पब्लिकमध्ये मधुमेह करताना हे साधारण व्यक्ती दुसरे तिसरे कोणी नसून सुमोना चक्रवर्ती आहे, जे की फुकटच्या पैशावर महाराष्ट्रामध्ये येऊन माज आणि मस्ती करत आहेत. मराठा समाजाचा मोर्चा हा शांत पद्धतीने निघत असताना मराठा समाजाची बदनामी ह्याच सुमोना चक्रवर्तीने केली आणि आता तिचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर थेट डोक्यात आग जाते. तिची संस्कृती जर बघितली तर समुद्राकाठी फिरताना नव्वद टक्के नग्न अवस्थेत हिचे असे फोटो आणि महाराष्ट्रामध्ये एक शिस्तप्रिय समाजाची तिने बदनामी केली. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तिने पोस्ट नंतर डिलीट करून टाकली. मला मुंबईमध्ये त्रास होत आहे, हे मराठा समाजाचे लोक माझी गाडी अडवत आहेत, परंतु तिची गाडीही अडवली नव्हती. मराठा समाजाची गर्दी ही इतकी होती की अफाट पाय ठेवायलाही जागा नव्हती. कदाचित ते लोक तिथे गेले आणि सुमोना चक्रवर्ती हिच्या गाडीला ते आडवे गेले आणि तिने महाराष्ट्रामध्ये येऊन अशी पोस्ट टाकली जे की व्हायरल झाली आणि नंतर सुमोना चक्रवर्ती हिला ट्रोल करण्यात आलं. सुमोना चक्रवर्ती हिने काही मिनिटांमध्ये ती पोस्ट डिलीट केली आणि नंतर तिला समजलं आता महाराष्ट्रामधील मराठा समाज माझ्यावरती तुटून पडणार. नंतर तिने इंस्टाग्राम पोस्टवरील प्रत्येक पोस्ट अपलोड करताना कमेंट सेक्शन हे बंद केलं आहे. थोडंच फोटो अपलोड केल्यानंतर मोजकेच लोकांनी कमेंट करायची, इथे मराठा समाजाचे लोक येणार नाहीत आणि कमेंटचं ऑप्शन देखील बंद केलं आहे. परंतु हिचा आता एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर दिसून येत आहे. सुमोना चक्रवर्ती हिची संस्कृती आणि हिची बोलीभाषा कपिल शो शर्मामध्ये हे थोडेफार लोकांना हसवते, तिथून थोडेफार पैसे मिळतात. महाराष्ट्रामध्ये नाचगाणं करते आणि संस्कृती ही तर कुठल्या थराला नेऊन ठेवली आहे हे आपण पाहिलंच असेल. समुद्रकाठी असो, पब्लिकमध्ये थेट मधुमेह करते आणि महाराष्ट्रामध्ये एक शिस्तप्रिय समाजाला बदनाम करण्याचं काम ह्याच सुमोना चक्रवर्तीने केलं. आता तिला जरांगे पाटलांनी थेट सुनावलं आहे. जरांगे पाटलांनी अंबानी आणि सुमोना चक्रवर्ती यांना चांगल्या धारेवरती धरलं. नेमकं जरांगे पाटील काय म्हणाले एकदा तुम्ही नक्की ऐका.
दुसरा एक त्यो अंबाडी का काय अंबानी, ते नाटक करायचं नाही इथं, नाटकं नाही खेळायचं आमच्या संघ, ते बाकीचे सहन करते आणि इथं मग आताच लय अवघड आहे. अंबाडी ना अंबानी, शर्मा आहे का खर्मा आहे का खुर्मा कोण आहे त्यो, आणि ते दुसरा एक त्यो अंबाडी का काय अंबानी, हा, ते नाटक करायचं नाही इथं. नाटकं नाही खेळायचं आमच्या संघ. ते बाकीचे सहन करते आणि इथं कचकाला अवघड आहे. आंबाडी ना अंबानी भाऊ रिलॅक्स नाही फलायच नाही मग जीव गेले आणि फिव गेले सगळं. मग मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा. हा मग सुट्टी नाही. मला ते आत्ता कळालं काल मुंबईत मराठ्याच्या पोराला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला, कोण आंबाडी का काय रिलायन्सवाला आंबाडे अंबानी हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणले जाऊन पोरायला काय नाही आंबाडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही मग हा जीव गेले आणि फिव गेले सगळं.
कशामुळे काय घटना?
मग हा तसं जर काही चाळे केले असले ना सुने म्हणून त्या बॉडीगार्डनी कुठं लोटालोटी किंवा ती बाई ती ती बोलली तर मराठ्याच्या नादी लागायचं नाही, तुला सांगतो. हो ध्यानात ठेवा. आणि ती कोण कोण आणखीन एक पोरगी कोणच्या शर्माच्या याच्यात कॉमेडी करती.
कपिल शर्मा.
हा कोण कोण शर्मा आहे?
नाही नाही कपिल शर्माच्या सुमोना सुमोना चक्रवर्ती.
बेटे मराठ्याच्या पोराला तिला म्हणा त्रास देऊ नको. तुम्ही पाहुणे तर आमची इथं महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे, आम्ही मालक आहेत. हा ते तुम्ही तसं मुंबईत कसं वागता मला माहीत नाही, पण माझ्या मराठ्याचा त्रास दिला ना भाऊ, पाहुणे आहेत, बेटच मोकळं करीन सगळं मुंबईचं.
जरांगे पाटलांनी थेट अंबानींना देखील दम दिलाय, महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर मराठ्यांशी गद्दारी करायची नाही, नाहीतर जिओ तुमचं सर्व बंद करून टाकू, हा मनोज जरांगे पाटलांनी थेट त्यांना इशारा दिलाय. आतापर्यंत देशामध्ये अंबानीला कोणीही टक्कर देऊ शकलं नसेल, परंतु जरांगे पाटलांनी थेट दम दिलाय, मराठ्यांशी वैर केलं तर तुमचं जिओ देखील बंद पाडण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, असा थेट इशारा जरांगे पाटलांनी अंबानीला देखील दिला आहे. आणि सुमोना चक्रवर्ती यांनी त्या पोस्टबद्दल जे काही गरळ ओकली त्यांनाही जरांगे पाटलांनी नीट केलं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमचं प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.